आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
वायगाव येथील जनता विद्यालयाच्या माजी विद्यार्थ्यांचा वार्षिक स्नेहसंमेलन संपन्न, तब्बल 12 वर्षांनी आले एकत्र. दिनांक 24/10/2025 रोजी जनता विद्यालय वायगाव दुंधे येथे माजी विद्यार्थ्यांचा वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. तब्बल 12 वर्षांनी या शाळेचे माजी विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने एकत्र जमले. या कार्यक्रमात शिक्षक वर्ग देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून जनता विद्यालय वायगाव शाळेचे मुख्याध्यापक देसाई sir, D K. Wagh sir, P. U. Pawar sir, M. N. Shewade sir, R. J. Jadhav sir, Kaparnis sir, Jadhav madam, अनेक शिक्षक उपस्थित होते. यावेळी प्रत्येक शिक्षकांचे शाल गुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. सकाळी 9 ते 5 असा दिवसभराचा या गेट टुगेदर कार्यक्रमात अनेक कार्यक्रम, उपक्रम घेण्यात आले. यावेळी सगळ्या शिक्षकांनी आपले मनोगत व्यक्त केले व प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. सकाळी 11 वाजता नाश्ता, दुपारी 2 वाजता जेवणाची सोय देखील करण्यात आली. कार्यक्रमाच्या सूत्रसंचालनाचे काम तुषार देवरे यांनी केले. अशा प्रकारे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी एकत्र जमून दिवसभर आनंद लुटला. एकमेकांशी गप्पा गोष्टी करून, चर्चा करून एकमेकांबद्दल माहिती घेतली. जड अंतःकरणाने आपल्या जुन्या मित्रांचा निरोप घेतला, ते पुन्हा लवकर भेटण्यासाठी. बागलाण वृत्तांतासाठी संभाजी सावंत.